नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 2 जून 2025 आणि आपण आजच्या व्हिडिओचं टायटल घेतलं आहे मान्सून खोळंबला. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो. मागच्या सोमवारी सुद्धा आपण हेच सांगितलं होतं की 28 मे नंतर पावसामध्ये घट होईल, तापमानात वाढ होईल आणि किमान 5 जूनपर्यंत तरी पुन्हा मोठ्या पावसाची अपेक्षा नाही, किमान 5 जूनपर्यंत कोरडं हवामान राहील, हे आपण मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं आणि तसंच झालंय. 28 तारखेपासनं जवळपास सगळीकडं कोरडं हवामान, तुरळक ठिकाणं जर सोडले तर कोरडं हवामान सगळीकडं राहिलंय. आपण हेही सांगितलं होतं, शक्यतो पेरणीची घाई करू नका, सिंचनाची व्यवस्था असेल तरच कापसाची लागवड करा, असा आपण मागच्या वेळेस अंदाज दिला होता. यावेळेस सुद्धा आपण तेच सांगतोय, मान्सून खोळंबला. IMD Indian meteorological डिपार्टमेंटनं जाहीर केलं की मान्सून 25 तारखेला तळकोकणात आला, त्यानुसार पुढे सुद्धा तो झपाट्यानं पुढे आला 26-27 तारखेपर्यंत आणि 28 तारखेपासून तो खोळंबला आणि तो आता त्याची प्रगती रखडली आहे, तो रेंगाळला आहे. आपण आधी सांगितल्याप्रमाणे 28 मे नंतर उत्तरेकडून येणाऱ्या, आता काय झालंय, उत्तरेकडून येणाऱ्या कोरड्या हवेमुळं महाराष्ट्रात व देशात मान्सूनचा प्रवास रखडलेला आहे. त्यामुळं किमान 10 जूनपर्यंत मान्सूनचा प्रवास रखडलेला राहील, म्हणजेच किमान 10 जूनपर्यंत मान्सूनचा पाऊस पडणार नाही. उत्तरेकडून मी मागच्या सोमवारी सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं की पाकिस्तान अफगाणिस्तानमधून कोरडी हवा येते, त्यामुळं मान्सून थांबू शकतो, रखडू शकतो असं म्हटलं होतं. आता ते त्याच्यामुळं मान्सून थांबलाय, देशामध्ये कुठंच मान्सूनची प्रगती नाही. किमान 10 जूनपर्यंत मान्सूनचा पाऊस येणार नाही. 5 ते 10च्या दरम्यान काही ठिकाणी वादळी पाऊस, तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, मात्र मान्सूनचा दमदार सार्वत्रिक पाऊस किमान म्हणजे 10पर्यंत नाही, 10च्या पुढं 12 होईल, 14 होईल का 15 होईल ते सांगता येत नाही. पूर्व विदर्भात कमाल तापमान 40 अंशापर्यंत जाण्याची शक्यता असून पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश इथं तापमान हे 35 ते 40 अंशापर्यंत राहू शकतं. म्हणजे बघा, आपण मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं, पाऊस एकदम कमी होईल, कोरडा हवामान होईल आणि तापमानामध्ये वाढ होईल, तसंच होतंय. पूर्व विदर्भात 40 अंशमध्ये उन्हाळ्यासारखं तापमान आणि मराठवाड्यात, खानदेशात, पश्चिम विदर्भात सुद्धा तापमानामध्ये मोठी वाढ होते. आणि त्याच्याचमुळं आपण जे शिफारस करत होतो की पेरणीची घाई करू नका, कारण ऊन जर तपलं, हवा जर सुटली तर वरचा पापुद्रा हा लगेच कोरडा होतो. खाली जरी ओलावा असला, कितीही पाऊस पडलेला असला तुमचा, आणि पेरणी केल्यामुळे जमिनीचं पोट फाटतं. पोट फाटल्यामुळं वरचा पापुद्रा कोरडा जर झाला तर उगवण व्हायला अडचणी येतात. त्यामुळं उगवणीची पेरणीची घाई करू नका असं आपण अनेक वेळा सांगितलं. काही बहाद्दरांनी सांगितलंय पेरणी करा, आता त्याचा त्याचा ज्याचा त्याचा आपण आपला निर्णय घेऊ शकता. पण आम्ही असं म्हणतो की या परिस्थितीमध्ये कोरडं हवामान, टेम्परेचरमध्ये तापमानात वाढ आणि हवा जेव्हा सुटते तेव्हा जमिनीच्या वरचा पृष्ठभाग हा लगेच कोरडा पडतो आणि पेरणी केल्यानंतर जर कोरडं ओलं असं जर असेल तर तिथं बियाण्याच्या उगवण शक्तीवर परिणाम होतो. त्यामुळे शक्यतोवर पेरणी सध्या तरी टाळा. आता हे बघा, मान्सूनची स्थिती जर पाहिली तर मान्सूनच्या सामान्य तारखा ज्या आहेत त्या लाल रेषेमध्ये आपण मान्सून 10 जूनपर्यंत असा इथे इथपर्यंत पोहोचला पाहिजे, पण आज 29 तारखेपर्यंतच मान्सून हा जवळपास अर्ध्या महाराष्ट्र व्यापलेला दिसतोय आपल्याला. पूर्ण कोकणपट्टी आहे, पश्चिम महाराष्ट्रातला आहे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळचा काही भाग, गडचिरोलीचा काही भाग, इथपर्यंत मान्सून इकडं मुंबईपर्यंत सुद्धा पोहोचलाय 29 तारखेपर्यंतच. आज 1 जूनची अशी स्थिती आहे. पण आता तो खोळंबलाय, आता तिथं थांबलाय, रखडलाय. कशामुळे रखडलाय? कारण अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधून येणारे हे गरम किंवा कोरडे वारे जे आहे, कोरडी हवा जी आहे, याच्यामुळं उत्तरेकडून येणारी हवा जी आहे त्यामुळं मान्सूनचा प्रवास इथं थांबलाय. आता कुठलं तरी लो प्रेशर सिस्टीम वगैरे बनली की नंतर मग तो ॲक्टिव्ह होईल. त्यामुळं राज्यात पश्चिम किनारपट्टीत पावसाच्या हलक्या सरी राहतील, म्हणजे कोकणामध्ये हलक्या सरी पडू शकतात. 5 तारखेपर्यंत राज्यात इतर सगळीकडे कोरडं हवामान राहील. इतरत्र 5 तारखेपर्यंत, आज 2 तारीख आहे, म्हणजे 2, 3, 4, 5, सोम, मंगळ, बुध, गुरु, 4 दिवस हे कोरडं हवामान आहे. याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी मशागती करून घ्या. जे काय उन्हाळी पिकांचं बरंच नुकसान झालं आहे, कोणतं वाळले नाही पिकं वगैरे, शेतं तयार झाली नाही, तिथे आपण करून घेऊ शकता. 5 दिवस एकदम तापमान जास्त आणि कोरडं हवामान आहे. 5 ते 10 जून दरम्यान तुरळक ठिकाणी हलका पाऊस व काही ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो. 5 ते 10 मध्ये काय होतंय, तुरळक ठिकाणी हलका पाऊस, हलक्या सरी पडतील, काही ठिकाणी वादळी, दुपारनंतरचा वादळी पाऊस पडेल. पण हा वादळी पाऊस कसा असतो, सार्वत्रिक नसतो, त्यामुळे कुठे पडेल कुठं नाही पडणार, काही भाग सोडून देईल. एका तालुक्यात 4 गावात पडला, 50 गावं सोडून दिले, अशा पद्धतीचा वादळी पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. हा पाऊस दमदारही नाही आणि सार्वत्रिकही नाही. जो वादळी पाऊस आहे तो दमदारही नाही, सार्वत्रिकही नाही आणि तापमानात सुद्धा वाढ झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये.
सिंचनाची व्यवस्था असल्यास कापसाच्या लागवडी करू शकता, मात्र पेरणीची घाई सध्या करू नये. 5 ते 10 जून दरम्यान कुठे किती पाऊस पडू शकतो याबाबत 4 जूनला बुधवारी आपण समजा पावसाचं प्रमाण तसं तर मी सांगितलंय 5 ते 10 फारसं नाही आहे, वादळी पाऊस काही ठिकाणी पडू शकतो, पण कुठे पाऊस पडू शकतो, कुठे अंदाज आहे वादळी पावसाचा, त्याच्याबद्दल 4 तारखेला परत आपण एक व्हिडिओ बनवू. हे झाला सगळा हवामान अंदाज. आता महत्त्वाचा कृषी सल्ला, कारण आता पेरण्याचे दिवस आहे, कृषी सल्ला सुद्धा तेवढ्याच महत्त्वाचा आहे. आज आपण जे लाईव्ह घेणार आहे त्या लाईव्हमध्ये प्रश्नोत्तर घेणार आहे, कारण अनेक शेतकऱ्यांचे खूप प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळं खरीप पेरणीपर्यंतचे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांना आपण लाईव्हमध्ये उत्तरं देणार आहोत. जेवढे प्रश्न येतील तेवढ्या सगळ्या प्रश्नांना 1 तास लागो 2 तास लागो आपण सगळ्या शेतकऱ्यांचं समाधान करणार आहे. कृषी सल्ल्यामध्ये सोयाबीनमध्ये बूस्टरचे रिसर्च वाणं आहेत, संशोधित वाणं, त्यात 8335 त्र्यंबक आहे चिबाड जमिनीसाठी, आश्रय 7777 केसाळ वाण आहे ज्याच्यावर हा गोगलगाय वानू वगैरे पांढरी माशी येत नाही, त्यामुळे येलो मोझॅक येत नाही. हुतुतू चारकोल रॉट न येणारं नवीन वाण आहे. खो खो लवकर येणारं चारकोल रॉट न येणारं नवीन वाण आहे. 8888 सई हे उंच वाढणारं मशीन कटिंगसाठीचं वाण आहे. याच्या व्यतिरिक्त बूस्टरचं पांढऱ्या फुलाचं 1135 स्वस्त वाण, म्हणजे सगळ्यात स्वस्त पांढऱ्या फुलाचं जर कोणतं बियाणं असेल तर बूस्टर 1135 आहे. 2200 रुपये, 2100 ते 2200 रुपयाला एक बॅग तुम्हाला मिळेल 25 किलोची. बूस्टर 9305 आहे, 335 आहे, 612 हे सगळं बियाणं बाजारात सध्या उपलब्ध आहे, बऱ्याच ठिकाणी संपत आलं आहे. तर ज्यांना बियाणं घ्यायचं आहे त्यांनी लवकर बियाणं हे खरेदी करू शकता. बियाणं घेतल्यानंतर बीज प्रक्रिया करून ठेवा, आत्ताच बीज प्रक्रिया करा, 8 दिवस 15 दिवस आधी केले तरी चालते. रिहान 4 मिली हे कीटकनाशक आणि बुरशीनाशकामध्ये जोरमेट 3 मिली प्रति किलो, एका किलोला 4 मिली रिहांश 3 मिली जोरमेट. त्यानंतर सोयाबीनला पेरणीसोबत भारी जमीन उंच वाढ होत असेल तर 2-3 बॅग सुपर फॉस्फेट द्या फक्त. मध्यम जमिनीत DAP 12-32-16 14-35-14 द्या आणि हलक्या जमिनीत पेरणीसोबत 20-20-0-13 किंवा 24-24-08 हे खत द्या. तणनाशक सोयाबीनला उगवणपूर्व तणनाशकच शक्यतोवर वापरा, दुसरं वापरू नका. उगवणपूर्व तणनाशकामध्ये अमोनी, बूस्टरचा अमोनी पेरणी झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत, आणि जर तिथं उगवलेलं तण असेल तर त्यासाठी याच्यासोबत ओंडो टाकू शकता तुम्ही 50 मिली प्रतिपंप. आणि अमोनीचे 2 पाकिटं जर घेतलं तर तणनाशकाचं नोझल तुम्हाला तिथं फ्री मिळेल. उगवणपूर्व तणनाशक फवारणं कशासाठी फायद्याचं आहे की जेणेकरून तुमचं तण महिनाभर येणार नाही, तण न निघाल्यामुळे पिकाची वाढ जोमदार होईल, आंतरमशागत करायची गरज नाही आणि एकरी खर्च कमी आहे. त्यामुळं आता सध्या उघाड आहे, शक्य झालं तर मशागत करून तण काढून घ्या आणि पेरणी झाल्याबरोबर आपलं अमोनी हे तणनाशक फवारा.
सोयाबीन शक्यतोवर BBF पद्धतीनं पेरा. तुरीमध्ये आपलं लाल तुरीचं 716, BDN 716, booster 716 हे वाण आहे. पांढऱ्या तुरीमध्ये सफेदा हे संशोधित वाण आहे, 711 बूस्टरचं आणि बूस्टरचं गोदावरी असं वाण आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही लावू शकता. या बियाण्यासोबत जे बूस्टरचं बियाणं आहे त्याच्यासोबत 10 ग्रॅम ट्रायकोडर्माची पुडी दिली आहे, त्याच्यात 10 मिली पाणी टाकून 1 किलो बियाण्याला नक्की लावा. जर बियाणं दुसरं निवडलं, घरचं बियाणं असेल, दुसऱ्या कंपनीचं बियाणं असेल तर बाजारातून ट्रायकोडर्मा विकत घ्या आणि त्याची बीज प्रक्रिया नक्की करा. तुरीची लागवड करताना अशी करा की त्याला फांद्याची संख्या जास्त येईल. 2 ओळीत योग्य अंतर ठेवा, दाटणार नाही फार असं 2 झाडात 1 ते 2 फूट अंतर ठेवा. तुरीला सुद्धा तुम्ही अमोनी वापरू शकता, पण एका एकराच्या ऐवजी 1.25 एकरामध्ये वापरायचं, म्हणजे सोयाबीनपेक्षा याची मात्रा डोस जो आहे तो कमी आहे. पेरणीसोबत तुरीला 12-32-16, 10-26-26, DAP वगैरे हे खतं वापरू शकता. कापसामध्ये मिळालं तर बूस्टरचं कॉटन घ्या. बूस्टर कापूस बियाणं जे आहे याचं मोठं बोंड आहे, वेचणी सोपं आहे, नैसर्गिक गळ कमी आहे, रस शोषण करणारी कीड कमी आहे, उत्पादन क्षमता खूप चांगली आहे. बूस्टर कापूस बियाणं नाही तर मग दुसरं कुठलंही घ्या. कापसामध्ये तणनाशक हे हेक जे आहे, हेक उगवण पूर्व आणि उगवण पश्चात दोन्ही याला चालते. त्यामुळं कापूस जर तुम्ही लावला तर लगेच 3 दिवसाच्या आत फवारलं तर उगून आलेलं तण ते पण आपोआप मरणार आणि जे बी आहे तणाचं ते 30 दिवसापर्यंत ते बी उगवल्याबरोबर मारणार. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी आता कापसाची लागवड करणं चालू आहे, ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे ते करतायत. तुम्ही कापूस लावला लगेच हेक मारून द्यायचं, रुंद गोल पानाचं तण जे आहे ते जे तण उगून आलं तेही मरेल आणि पुढं सुद्धा येणार नाही. आणि जर गवतवर्गीय तण जास्त असेल तर त्यात क्यूफॉप सुपर तुम्ही टाकू शकता, क्युझॅलोफॉप इथाईल 40 मिली, 30 मिली हेक, 40 मिली क्यूफॉप. जर गवतवर्गीय तण जास्त नसेल तर एकटं हेकच वापरा. अजून खर्च कमी करायचा असेल तर फक्त तासातच फवारा, पूर्ण फटीमध्ये फवारू नका. 10च्या ऐवजी 5 पंपात तुमचं काम होईल. कापसाला फुली पाडताना किंवा सारे पाडतानाच आपण खत पेरून द्यायचं, DAP अधिक पोटॅश किंवा 10-26-26 किंवा सुपर फॉस्फेट अधिक पोटॅश. दादालाड पद्धत किंवा अतिघन लागवड पद्धतीनं कापसाची लागवड करा, जेणेकरून उत्पादनामध्ये वाढ होईल. मक्यामध्ये BPG 100 हा बूस्टरचा मका आहे, अत्यंत उत्पादन क्षमता चांगली असलेला, हिरवागार राहणारा, शेवटपर्यंत हिरवा राहतो, म्हणजे कणस तोडेपर्यंत सुद्धा हिरवा राहतो, सायलेज बनवता येतो, त्याचा मूरघास बनवता येतो. हा मका एकदम उत्कृष्ट मका आहे. तर या पद्धतीनं आपण मक्याचं सुद्धा व्यवस्थापन करू शकता. तर मंडळी, हा झाला आपला हवामान अंदाज आणि मान्सून अपडेट आणि कृषी सल्ला. ज्या शेतकऱ्यांना सविस्तर माहिती घ्यायची आहे किंवा काही प्रश्न असतील, कृषीविषयक कुठलेही प्रश्न असतील तर आज संध्याकाळी 7 वाजता आपण लाईव्ह घेणार आहे, त्याच्यात तुम्ही प्रश्न विचारू शकता. आताच त्याची लिंक टाकलेली आहे, आता जरी तुम्ही प्रश्न टाकले आणि नंतर फक्त त्याचं उत्तर ऐकण्यासाठी लाईव्ह पाहिलं तरी चालेल. खरीप हंगामाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. पेरणीची घाई करू नका, भरपूर वेळ आहे पेरणी करायला. धन्यवाद.